नमस्कार. नालायक श्रीकलामुळे इंदूवर आता जी काही परिस्थिती ओढावलेली असते त्या परिस्थितीला मात देण्यासाठी इंदूने आता थेट एक घाव दोन तुकडे करण्याचं ठरवलेलं असतं. शांतीमध्ये क्रांती करून श्रीकलाला इंदू आता चांगलीच अद्दल घडवणार असते. त्यासाठी तिने आता एक वेगळीच युक्ती अवगत केलेली असते. मोठ्यातल्या मोठ्या वकिलाला आणून इंदू आता अधोक्षजला सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असते. इकडे आपण पाहतोय अधोक्षज आता तुरुंगात असल्यामुळे मोठ्या बाईंना अजिबातच चैन पडत नसतं. ती स्वतःशी बोलत असते, एवढी मोठ्या बाई मोठ्या बाई म्हणून मी स्वतःला मिरवते, पण स्वतःच्याच मुलाला मी तुरुंगातून सोडवू शकत नाहीये. त्या इंदूवर अवलंबून राहावं लागतंय मला. काय करू मी विठुराया, असं पहिल्यांदाच आता मोठ्या बाईंनी स्वतःशी पुटपुटलेलं असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय समोरून आता शकुंतला आलेली असते. ती म्हणत असते, वहिनी काय मग कसला विचार करताय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, शकू आता तर मला असं वाटतंय थेट आता काहीतरी वेगळंच केलं पाहिजे, कारण नेमकं काय प्रकरण आहे हे अजूनपर्यंत कोणाच्याही लक्षात आलेलं नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आलेली इंदू म्हणत असते, मोठ्या बाई असं नका बोलू, काही गोष्टी आता थेट मीडियापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या गोष्टींमुळे खूपच घोटाळा होताना दिसत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता शकुंतला म्हणत असते, इंदू नेमकं तुला काय म्हणायचं आहे आणि कशाबद्दल बोलत आहेस हेच तर मला कळत नाहीये. आणि तेवढ्यात इंदूने सांकेतिक भाषेमध्ये शकुंतला आणि मोठ्या बाईंना स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात करताच सगळेजण तिथे आता एकदम शॉक होतात, कारण इंदूचं ते बोलणं मोठ्या बाईंना आता खूपच भावलेलं असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, खरंच आजपर्यंत इंदू मी तुला म्हणावा तसा मान दिला नाही, तरीही तू माझ्या मुलासाठी जीवाचं रान करतेस. खरंच माझ्या मुलाचं भाग्य आहे त्याला तुझ्यासारखी बायको म्हणून लाभली. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई इथे मला तुमच्या तोंडून आता कौतुक ऐकायचं नाहीये, तर माझ्या पाठीवर ठाम ठामपणे असा हात ठेवा आणि म्हणा, कर काय करायचंय तुला, मी आहे तुझ्या पाठीशी. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं काळजीच करू नको, मी तुझ्या पाठीशी आहेच, लवकरात लवकर माझ्या आदूला सोडव. आणि अशातच आता इंदूने थेट शहरातल्या एका मोठ्या वकिलाला पहिल्यांदाच दिग्रसकरांच्या वाड्यात उभं केलेलं असतं. मोठ्या बाईंना आता थेट समोरून इंदू म्हणत असते, मोठ्या बाई बघा, हीच ती व्यक्ती आहे जी आपल्या अधोक्षजला तुरुंगाच्या जाळीमधून सोडवू शकते.
त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं काय करायचं ते कर, पण माझा अधू सुटला पाहिजे. त्यावर आता मोठ्या बाईंसमोर त्या वकिलाने संपूर्ण केस इंदूच्या तोंडून नीट समजून घेतलेली असते आणि त्यानंतर त्या वकिलाने असं म्हटलेलं असतं, काळजी करू नका, केस जरी तुमच्या बाजूने वीक दिसत असली तरी आपल्याला समोरच्या पार्टीविरोधात चांगले स्ट्रॉंग पुरावे गोळा करता येतील आणि एकदा का आपण ते पुरावे गोळा केले ना तर मात्र ज्या दिवशी आपली कोर्टात केस उभी राहील त्याच दिवशी मी अधोक्षजला बेलवर सोडवू शकतो. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बेलवर म्हणजे? त्यावर आता थेट वकील म्हणत असतो, बेलवर म्हणजे तात्पुरता का होईना मी त्याला तुरुंगाच्या जाळीतून बाहेर काढू शकतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तात्पुरता का, कायमस्वरूपी त्या झंझटीतून बाहेर काढा. त्यावेळेला वकील साहेब म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, आधी केस कशा संदर्भात आहे तुम्ही नीट समजून घेतलंय का? ॲक्च्युली बघायला गेलं तर मी जर या ठिकाणी केस लढत नसलो तर दुसरा एखादा वकील मला नाही वाटत पहिल्याच तारखेला अधोक्षजला बाहेर काढू शकतो. म्हणजे हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे, माझ्या मुलाची चुकी आहे का? त्यावर अधोक्षजची चुकी नाहीये असं मोठ्या बाईंच्या समोरच आता इंदू म्हणत असते. मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, प्लीज समजून घ्या, सिच्युएशन आपल्या बाजूने सध्या खूपच वीक आहे, आपल्याला ती स्ट्रॉंग करायची असेल तर आपल्याला थोडं थांबायला हवं. आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता इंदूने थेट त्या वकिलांना म्हटलेलं असतं, तुम्ही काहीही करा पण माझ्या अधोक्षजला सोडवा. त्यावर वकील म्हणत असतो, हो मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करतोय, फक्त तुम्ही लोकांनी संयम ठेवा. इकडे आता श्रीकलाला कळून चुकलेलं असतं की या इंदूने वेगळीच खेळी खेळलेली आहे. इंदूने एका वकिलाला आता थेट वाड्यामध्ये बोलून सगळी काही केस समजवून आपल्या विरोधात आता डाव टाकण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता सगळं काही नीट होत असताना शेवटी श्रीकलाने आता तिच्या रत्ना नावाच्या त्या पार्टनरसोबत असा काही खेळ खेळलेला असतो ज्याने इकडे त्या वकिलाला अचानकपणे केसच्या दिवशी यायला उशीर होतो आणि थेट कोर्टामध्ये आता सगळाच संभ्रम निर्माण झालेला असतो की या अधोक्षजचा वकील जो मुंबईहून आलेला आहे तो सध्या कोर्टात पोहोचलेलाच नाहीये.
आता कोर्टात इंदू, मोठ्याबाई, व्यंकू महाराज जवळजवळ सगळेच जे अधोक्षजच्या बाजूने असतात ते त्या वकिलाची आतुरतेने वाट पाहत असतात. वकिलाचा काही केल्या फोन लागत नसतो. आता गोपाळला कळून चुकलेलं असतं काहीतरी दाल में काला आहे. गोपाळ लगेचच आता तिथून बाहेर पडतो. त्याच वेळेला आता पप्या हा इंदूला म्हणत असतो, इंदू मला असं वाटतंय मला आता ताबडतोब काही ठिकाणी जाऊन पाहावं लागेल, नक्कीच आपल्या वकिलावर कोणीतरी हल्ला केला असावा, त्याला कोंडून बिंडून ठेवलं असावं. इंदू म्हणत असते, पप्या अगदी बरोबर बोलतोयस तू, मलाही तेच वाटतंय, हे सगळं काम त्या श्रीकलाचंच असणार आहे. शेवटी जज साहेब म्हणत असतात, आणखी फार वेळ वाट बघण्यात अर्थ नाहीये, आपल्याला आजच काय तो तोडगा काढायचा असेल तर लवकरात लवकर त्या वकिलाला इथे असणं गरजेचं आहे. आता इंदू म्हणत असते, जज साहेब थोडा वेळ थांबा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय श्रीकलाचे वकील म्हणत असतात, नाही अजिबात नाही, इथे फार काळ थांबणं म्हणजे कोर्टाचा वेळ वाया दवडणं आहे आणि कोर्टाचा वेळ हा काय साधा सुद्धा असतो का? त्यावर जज साहेब म्हणत असतात, तुम्ही थांबा, तुम्ही न्यायमूर्ती असण्याची गफलत करू नका. हे वाक्य ऐकल्यावर तो वकील जरासा शांत होतो. इकडे आपण पाहतोय एका झाडाला इंदूच्या वकिलाला कोणीतरी बांधून ठेवलेलं असतं आणि तो तिथे मूर्छित पडलेला असतो. पप्या बाईकने त्या ठिकाणी पोहोचतो. पप्याने लांबूनच पाहिलेलं असतं. वकिलाची अवस्था पाहून पप्याला कळून चुकलेलं असतं हा सगळा प्रकार त्या श्रीकला आणि तिच्या रत्नाचाच असू शकतो, कारण वकिलाच्या अवतीभोवती थोडाफार लिंबूचा प्रकार आणि हळदी आणि शेंदूर वगैरे दिसलेला असतो. अशातच आता पप्याने जवळून पाणी आणून वकिलाच्या चेहऱ्यावर शिंपडत त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. थोड्या वेळाने तो वकील शुद्धीवर येतो. पप्या म्हणत असतो, ओ वकील साहेब, काय चाललंय काय तुमचं, तुम्ही इथे मूर्छित कसं काय पडलात? त्यावर वकील म्हणत असतो, काही कळलं नाही, मी जसा आलो अचानकपणे मागून कुणीतरी माझ्या तोंडाला कसला तरी रुमाल लावला आणि अचानकपणे मला आता जाग आली आहे. त्यावर पप्या म्हणत असतो, चला आपल्याला फार उशीर होता कामा नये, तिथे कोर्टामध्ये सगळं खोळंबलंय. त्यावर वकील म्हणत असतो, अरे हो. वकिलाने आता घड्याळात वेळ पाहिलेली असते. वकील लगेचच आता पप्याच्या बाईकवर बसून कोर्टात यायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता श्रीकलाच्या वकिलाने कोर्टात घातलेला गोंधळ आणि त्या गोंधळाला आता स्पष्टपणे जज साहेब सुद्धा आता सपोर्ट करत असतात. ते म्हणत असतात, हो मला आता कोर्टाचा फार वेळ वाया दवडलेला अजिबातच चालणार नाहीये, त्यामुळे आता कोर्टाचं कामकाज इथेच तहकूब करतोय आणि पुढील तारीख आता साधारण पंधरा दिवसांनी असेल. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मागून आवाज आलेला असतो, जज साहेब, जज साहेब, मी आलोय. अचानकपणे आता कोर्टाच्या आत प्रवेश करणाऱ्या त्या वकिलाची अवस्था पाहून सगळेच हादरलेले असतात आणि थेट आता कोर्टाच्या आत आलेल्या त्या वकिलाची अवस्था पाहून जज साहेब म्हणत असतात, का हो वकील साहेब, काय आहे सगळं? तुमची ही अशी अवस्था कुणी केली? हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णपणे त्या वकिलाने सगळं काही सांगायला सुरुवात करताच वकील म्हणत असतात, जज साहेब तुम्ही समजून घ्या, जर या विठूच्या वाडीमध्ये मी जर मुंबईवरनं पहिल्यांदाच येतोय आणि माझ्यावर अशा प्रकारचा जर हल्ला होतोय तर इथली न्यायव्यवस्था कशी आहे? त्यावर लगेचच आता जज साहेबांनी तिथल्या प्रशासनावर ताशारे ओढलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता इंदूच्या वकिलांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, विरोधी पार्टीनेच नक्की माझ्यावर हा हल्ला घडवून आणला आहे, कारण मी वेळीच कोर्टात पोहोचू नये म्हणून. पण आज मी विरोधी पक्षाच्या विरोधात जे काही पुरावे आणले आहेत ना, ते पाहिल्यानंतर तर तुमच्या लक्षात येईल की या सगळ्यामागे कोणाचा हात असू शकतो. जज साहेब म्हणत असतात, तुम्ही आता बोलण्यात वेळ दवडू नका, आधीच तुम्ही खूप वेळ फुकट दवडला आहे. आणि अशातच आता अधोक्षजच्या वकिलांनी त्यांच्या हातातील काही पुरावे थेट जज साहेबांकडे पोहोचवलेले असतात. जज साहेब आता ते पुरावे व्यवस्थित निरखून पाहत असतात आणि ते पाहिल्यानंतर त्यांच्यासमोर संपूर्ण केस अगदी पाण्यासारखी स्वच्छ क्लीन झालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता श्रीकलाच्या चेहऱ्यावर घामाच्या धारा वाहू लागतात. तिला कळून चुकलेलं असतं आता आपलं काही खरं नाही, आपण आता बाराच्या भावात जाणार आहोत, कारण सगळं काही आपल्या विरोधात जाताना दिसत आहे. श्रीकला आता तिथून काढता पाय घेत असते. त्याच वेळेला मागून आलेल्या इंदूने श्रीकलाला धरलेलं असतं आणि इंदू म्हणत असते, काय गे, स्वतःला काय शाणी समजतेस तू? सगळं काही करून आता अलगद इथून कल्टी मारण्याचं काम करतेस. तुला काय वाटलं एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुला इथून कमी होऊन देईन काय? अरे अजिबात नाही. जोपर्यंत माझ्या अधोक्षजची निर्दोष सुटका होत नाही ना, तोपर्यंत मी तुला कुठेही जाऊन देणार नाही. अशातच आता ही जी श्रीकला असते ती म्हणत असते, इंदुताई चुकताय तुम्ही, अहो या सगळ्या प्रकरणामध्ये माझा हात नाहीये, आणि जर असता तर मला सांगा मी खरंच आपण सगळे एकत्र घरात राहू शकलो असतो का? त्यावर लगेचच आता जज साहेब म्हणत असतात, ऑर्डर ऑर्डर. सगळं कोर्ट आता शांत झालेलं असतं. जज साहेब बोलायला सुरुवात करतात, या केसचा मी संपूर्णपणे सखोल अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं आहे आपण फार आता ताणलं नाही पाहिजे, सगळं काही क्लीन आहे. अधोक्षज हा निर्दोष आहे, याने काही केलेलं नाहीये, त्यामुळे हे कोर्ट अधोक्षजला निर्दोष मुक्त करत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र इंदू, मोठ्याबाई, व्यंकू महाराज आणि शकुंतला, पप्या या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत असतो. तेवढ्यात आपण पाहतोय श्रीकला आणि श्रीकलाच्या बाजूने असलेले काही लोक स्वतःच्या कपाळावर हात मारून घेत असं काही चित्र निर्माण करत असतात की जणू आम्ही खूप मोठा पराक्रम गाजवता गाजवता हरलो आहे. अशातच आपण पाहतोय आता जज साहेब म्हणत असतात, जरी मी अधोक्षजला निर्दोष मुक्त केलं असेल तरी मी समोरच्या विरोधी पक्षातल्या अजिबातच त्याला निर्दोष मुक्त करू शकत नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये अधोक्षजला अडकवणाऱ्या त्या पोलिसांना, श्रीकलाला आणि त्या एका अशा व्यक्तीला ज्याने या सगळ्या प्रकरणाची रचना केली. ते ऐकल्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, जज साहेब खरंच मानलं तुम्हाला, तुम्ही मला निर्दोष सोडून तेवढ्यावरच थांबत नाही तर या केसचा पूर्ण कायापालट करताय तुम्ही. आज न्यायदेवतावरील जो विश्वास लोकांचा उडालेला होता तो पुन्हा एकदा तुम्ही मिळवण्यात यश प्राप्त केलं आहे. असं बोलून अधोक्षजने आता मोठ्या बाईंच्या समोरच न्यायदेवतेला नमस्कार करत असं चित्र निर्माण केलेलं असतं की यापुढे अजूनच विठूच्या वाडीतील न्यायदेवता भक्कम होणार आहे. अधोक्षजला असं बोलताना पाहून जज साहेब म्हणत असतात, खरंच हा मुलगा ज्याला आपण आता तीन ते चार दिवस जेलमध्ये ठेवलं होतं, तो जेलमध्ये राहूनही त्याचे विचार किती उच्च आहेत. तो कोणाच्या विरोधात नाही तर तो एका सत्याच्या बाजूने बोलतोय. अशाच लोकांची आपल्याला गरज आहे. असं बोलून न्यायदेवतेने आता जवळजवळ अधोक्षजची चांगलीच स्तुती केलेली असते आणि इंदूने आता सगळ्यांसमोर सटासट श्रीकलाचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं. श्रीकला म्हणत असते, इंदू ताई हिम्मत कशी झाली तुमची अशा प्रकारे मला हात लावायची? त्यावर इंदू म्हणत असते, अगं हात काय लात सुद्धा लावू शकते, तुला काय वाटलं तू हलक्यात घेते का मला? मी आत्तापर्यंत कधी तुला काही बोलली नाही, त्याचा फायदा करून घेऊ नकोस. जर माझं डोकं सटकलं ना तर इथना फरफटत तुला अख्ख्या विठूच्या वाडीतून चांगलीच तुझी वरात काढीन. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, राहू दे राहू दे, एवढं तुझ्याच्यान शक्य नाहीये. त्यावर अधोक्षज पुढे येतो आणि म्हणत असतो, काय गे भावाने, काय वाटलं तुला, तिच्या सोबतीला मी असताना हे शक्य नाहीये का? आण आण इंदू, आताच्या आत्ता हिंजा झिंजा पकड.
खेळ तिला फरफट, मी आहे तुझ्या बाजूने. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, असं करण्यामागे आपला काय हातखंड आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला असं काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.